गाईज, मी आपल्याला नेहमी नवीन व्हिडिओ टाकत असतो. आजचा व्हिडिओ वेगळा आहे. आपल्याला माहिती आहे की आता गणेश चतुर्थी आहे, म्हणजे गणपती असला म्हटला की त्याचं विसर्जन जर होत आणि विसर्जन जास्तीत जास्त समुद्रामध्ये होतं आणि समुद्रात विसर्जन असल्याकारणाने समुद्राच्या मध्ये जाऊन विसर्जन करता येत नाही काही ना. मग अशा वेळेला आपल्या या केडवे गावातील बाळगोपाळ सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एक आपल्या पद्धतीने तीन होड्याच्या साहाय्याने एक विसर्जनाचा एक तो तराफा बनवलेला आहे. पाहूया त्यांची ती तयारी चालवली आहे, पाहूया ते काय करतायत ते. ते पहा, हे त्यांची आता ही तीन होड्या आहेत ते आणि त्यांची बांधणी आहे, बांधणी चालली आहे ती, कारण भक्कम बांधायला लागतं तो तराफा. चारी साईडने व्यवस्थित बांधणी आहे आणि या तीन होड्या आहेत. हे बघा, आपण जे होड्या असतात ना, ते तीन होड्या आहेत. ते तीन होड्या त्यांनी मधोमध त्या हे जे आहेत लोखंडी खांब आणि बांधणी केली बघा, अशा तऱ्हेने ते बांधतायत ते. ही सर्व ती मंडळी आहेत. एक सेवाभावी ते सेवा देतात आणि ते त्यांची बांधणी सुरू आहे. हे सर्व त्यांचे ते आपण त्याला गणेश सेवक म्हणूया, त्यांचा तो ग्रुप आहे. आणि हे आता ते बांधणी करतायत कारण ती आवश्यकता आहे. ते अत्यंत भक्कम स्थिती, सर्व गाठी जातीने कोळी असल्या कारणाने त्यांना ते गाठी बिटीच्या माहिती आहेत. आणि हे ते प्रत्येक वर्ष प्रतिवर्षाप्रमाणे ते करत असतात. त्यांची बांधणी सुरू आहे. पाहूया ही सर्व मंडळी. आणि एक खास गोष्ट त्यांच्याकडून आहे, ते सेवक आहेत, ते गणेश सेवक आहेत. त्यामुळे हे करताना ते लोक कुठलाही मोबदला घेत नाही. जेव्हा पालघरच्या पंचक्रोशीतील काही गणपतीकडे विसर्जन येत असतात, त्यांच्या स्वखुशीने त्यांना वाटलं की हा गणेश सेवकांना ते मोबदला द्यावा, तरच त्यांची स्वीकारणे असते. आपण काही दिलं की नाही दिलं तरी त्यांना काही होत नाही, पण काही आहेत की त्यांना या सेवेदेखील दोन पैसे
लागले का बघ. चटणी येऊ दे भूषण डायरेक्ट आता.
त्यांना मिळत असतात, पण ते पैशासाठी काम करतच नाही, ते फक्त सेवा देत असतात.
थोडी थोडी काढता का थोडी बाहेर तू लागली
आणि बघा हे बांधतायत, बांधणी सुरू आहे त्यांची.
हेच बनता चालेल.
एकमेकाचं संभाषण सुरू आहे, एकमेकाचं संभाषण सुरू आहे.
गाठीवर चढ, गाठीवर चढ,
हे बघा किती भक्कम त्याने
बघा
या गाठीवर, या गाठीवर चढ, या गाठीवर चढ ना अजून आतमध्ये
जोराची आवडण आहे त्याची.
यावरती थांब थांब तुझं हे ना
हा सोड.
एकमेकाचं ते एकमेकांना सांगतायत ते
हा.
थांब बघ
कुठल्या पद्धतीने, कारण तराफा हा भक्कम हवा आहे. आणि ह्या तराफावरती जी विसर्जन करणारी मंडळी त्यांनासुद्धा या तराफावरती चढायला देतात ते, की ज्यांचा गणपती असतो त्या घरातील मंडळातील समजा त्यांना असेल फॅमिलीला वाटलं की आपण या तराफ्यावर जाऊन विसर्जन करावा म्हणून त्या फॅमिलीलासुद्धा ह्या तराफ्यावरती ते लोक येत असतात, परंतु सांभाळून, कारण सुरक्षता ही महत्त्वाचा विषय आहे आणि त्याच कारणाने ते सर्व हे काम करत असतात सर्व मंडळी.
बघ दादा मगर गेला हा आटत ना काम आहे ना ती आहे मग आहे नेला म्हणजे
आणि विसर्जनाचा जो आहे आजचा पहिला दिवस आहे गणपतीचा, तर उद्या ते विसर्जन. आणि ते हे फालकं जे आहे ते दिसतंय ना आपल्याला, हे फालकं ते त्याच्यावर ठेवलं जातं, त्यामुळे पूर्णतः सुरक्षित असा तो तारफा ते बनवत असतात. हे असं पहा, येते सर्व हे गाठी बिठी बांधले, म्हणजे कुठलाही गाठी सुटल्या नाही पाहिजे. तिन्ही होड्या बरोबर मधोमध ठेवलेल्या आहेत. त्याची बांधण्याची पद्धत एकमेकांना
हा एकच आहे ना
करता येते.
मारताना अंचन बघा.
चाललंय.
हा बघ कोण जा भेटता का बघ गाडीवाला ऐकून जा.
तर बघा
हा हा
हे हाईटला आहे, उचलायला लागेल मी ती गोडी.
गाईज, मी आपल्याला एक छोटा कधी व्हिडिओ टाकलेला आहे की विसर्जनाचा तराफा कसा बनवतो. आपण पालघर पंचक्रोशीमध्ये असाल तर आपण कुठे विसर्जन करत असाल तर ही बाळगोपाळ सार्वजनिक मंडळाचे जे गणेश सेवक आहेत ह्या तराफा त्यांना सर्वांना विनामूल्य, पण आपल्याला स्वखुशीने काय देत असेल तर ते गणेश कृपाने घेत असतात आणि एक सेवा देत असतात.
याला ये झाला, ये झाला, ये झाला, ये झाला. बस. काय बस, एक बस, एक बंद.
तर आपण परांजपेच्या पंचक्रोशीत कुठे असेल तर इकडे एक तर सुरक्षित असं विसर्जनाचं स्थान आहे
म्हणजे
हा, चल.
केळवे गाव मच्छीमार जेटी.
ठीक आहे, आता त्याला थोडा कलर थोडा ठीक आहे.
म्हणजे आपलं बाप्पाचं विसर्जन हे सुरक्षितपणे होऊ शकतो, ते देखील फॅमिलीच्या
इथं तो चांगलं गेला.
प्लाय बांधत ना.
बरोबरीने.
हा, बाय बाय बांधायला लागेल.
तर आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, सबस्क्रायबर आणि
टीव्ही पण प्लाय.
हा,
कॉमेंट्स बॉक्समध्ये दोन शब्द लिहायला विसरू नका. आपला Mangesh Tandel.
काय?